नमस्कार शेतकरी बांधवांनो, जे आपण ही शेवंती लागवड केली ते शेवंती लागवड करत असताना जे लागणारं जे न्यूट्रिशन आहे, खत व्यवस्था आपण स्टेप बाय स्टेप केलं आणि विशेष म्हणजे आज लावून 3 ते 4 दिवस झाले. पहिली आळवणी पण केली, आळवणीचा सुद्धा आपण स्पेशली व्हिडिओ पब्लिश केलेला आहे, बघितलेला पण असाल. तर पहिली फवारणी करणं गरजेचं आहे. निश्चितच या ठिकाणी लागवड केल्यानंतर निश्चितच रसशोषक किडे असतील, पांढरी माशी आहे, यांचा वाढता प्रादुर्भाव राहणार आहे. तर निश्चितच साध्यात साधं आणि स्वस्तात मस्त जे असणारी पहिली फवारणी आपल्याला या ठिकाणी करणं गरजेचं आहे. तर निश्चितच या ठिकाणी आपण साध्यात साधं नीम ऑइल म्हणजे चांगल्या पद्धतीमध्ये 10,000 ppm असेल ते नीम ऑइल या ठिकाणी वापरून घ्यायचे. कीटकनाशकांच्या माध्यमातून थोडेसे झाडांना ग्रोथ मिळण्यासाठी निश्चितच कीटकनाशकांच्या माध्यमातून आपण या ठिकाणी रोगर 1 ml प्रति लिटर, त्याचबरोबर नीम ऑइल आणि एखादं जे असणारं पिजर म्हणजे ग्रोथ प्रमोटर म्हणजे वाढ चांगल्या पद्धतीने होईल असं या ठिकाणी बायोविटा आणि एक साधं स्टिकर म्हणजे हे 3 ते 4 गोष्टी आपण या ठिकाणी वापरणार आहोत. साध्यात साधा स्प्रे घ्यायचा, बुरशीनाशकाची लगेच गरज नाही आहे, कारण 3 ते 4च दिवस झाले. बुरशीनाशक घेणार आहोत पण नेक्स्ट याच्यामध्ये घेऊ. तर अशा पद्धतीमध्ये या ठिकाणी जी शेवंतीला जी पहिली फवारणी गरजेची आहे ती आपण या ठिकाणी करूया. धन्यवाद.